विश्वकर्मीय समाजाची ओबीसी आरक्षणासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. ओबीसी प्रवर्गातील विश्वकर्मीय समाजाच्या संवैधानिक मागण्या मांडण्यासाठी धुळे येथे आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपदे यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पाठविण्यात आले. तर त्यावेळी विश्वकर्मीय समाज समन्वयक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. तर यावेळी सुतार समाज सेवा मंडळ धुळे, विश्वकर्मा फाउंडेशन धुळे, विश्वकर्मा सुतार समाज धुळे, धुळे ग्रामीण जिल्हा आदी सर्व विश्वकर्मीय समाज समन्वय समितीचे पदाधिकारी निवेदन देतेवेळी विश्वकर्मा संघटनेचे विविध पदाधिकारी, अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी प्रामुख्याने या निवेदनात मुख्य मागण्यांमध्ये ओबीसी उपवर्गीय रिपीट उपवर्गीकरण, भारत सरकारने कलम 340 अंतर्गत 2 ऑक्टोबर 2017 रोजी जी रोहिणी आयोग स्थापन केला होता, या आयोगाने इतर मागासवर्गीयातील उपविभागणी संदर्भातील आपला अहवाल 2019मध्ये पूर्ण केला आहे. हा अहवाल तातडीने स्वीकारून ओबीसी प्रवर्गातील जातीचे अबकड अशा चार वर्गांमध्ये रिपीट उपवर्गांमध्ये विभाजन करण्यात यावे. जातीनिहाय जनगणना भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाने अखिल भारतीय सर्वेक्षणासाठी तरतूद करावी व महाराष्ट्र शासनाने राज्यात ओबीसींची जातीनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र शासनाशी पत्रव्यवहार करावा. या मुख्य दोन मागण्यांसह इतर मागण्यांसाठी सदर निवेदन देण्यात आले. तर यावेळी विश्वकर्मीय समाज समन्वयक समितीचे डॉक्टर नितीन कापडणीस यांनी स्पष्ट केले की आपले सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार असून यावर आमचा विश्वास आहे. आरक्षणाची समन्यायी पुनर्वितरण हे सामाजिक समरसतेस चालना देणारे ठरेल, असे स्पष्ट केले. तर निवेदन देतेवेळी या ठिकाणी मार्गदर्शक अर्जुन वाघ, अध्यक्ष बटू बागुल, कार्याध्यक्ष चंद्रकांत शेलार, उपाध्यक्ष दीपक शेलार, सेक्रेटरी हिरालाल चव्हाण, सह सेक्रेटरी कैलास शेलार, खजिनदार विशाल वाडेकर, देवेंद्र शेलार, किशोर सोनवणे, संदीप बागुल, विजय वाघ, शिवाजी बागुल, देवीदास वाघ, सतीश खैरनार, दिनेश कुवर, पंडित मिस्त्री, पंचम मोरे, विलास मोरे, राजेंद्र मोरे, कैलास मिस्त्री, ज्ञानेश्वर गवडे इत्यादी पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या निवेदन पाठवण्यासाठी या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी धुळे जिल्हा समन्वयक दीपक शेलार, दिनेश शार्दूल, माजी नगरसेवक पंडित मिस्त्री, डॉक्टर नितीन कापडणीस, दिगंबर मिस्त्री, इंजिनियर दीपक आहिरे, सतीश खैरनार, राजेंद्र मोरे, विलास मोरे, विजय शेलार, मधुकर हिरे, निलेश सूर्यवंशी आदींनी अथक परिश्रम घेतले.
न्याय मिळालाच पाहिजे. विश्वकर्मा सुतार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
तर आम्ही विश्वकर्मा समाजाकडून आलोय. आमच्या ओबीसी प्रवर्गाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या बाबतीत आम्ही आपल्या निवेदन देण्यासाठी आलोय. तर एक थोडक्यात निवेदन करतो.
सर, विश्वकर्मी समाज समन्वय समितीमार्फत पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या मागणीचं निवेदन देण्यात येणार आहे, ओबीसी प्रवर्गातील विश्वकर्मा समाज आणि जाती समूहाच्या आरक्षणविषयक संविधानिक मागण्या आम्हाला मागलेल्या आहेत. मंडल आयोगाने ज्या काही शिफारस केल्या होत्या, त्या शिफारसीने खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाला भारतामध्ये एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करून दिलं. असं असलं तरी सुद्धा तदनंतर एक ज्या काही अमेंडमेंट झाल्या, 77वी अमेंडमेंट, 81वी अमेंडमेंट, 85 अमेंडमेंट, किंबहुना 123 जी आता 10% आरक्षण, तर याचा आपण अभ्यास केला असता तो सामाजिक समतेस जो न्याय मिळाला पाहिजे तो आमच्या ओबीसी संवर्गाला मिळालेला नाही. त्या अनुषंगाने एक साधारणपणे भारतीय संविधानाच्या कलम 340 अंतर्गत 2 ऑक्टोबर 2017 रोजी महामहिम राष्ट्रपतींच्या मान्यतेने दिल्ली उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायाधीश श्री जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली जो आयोग नेमला गेलेला आहे, त्याच्यामध्ये इतर मागासवर्गीय जातीच्या ज्या उपवर्गीकरणाचा जो मसुदा आहे तो अहवाल 2019 मध्ये तयार झालेला आहे आणि तो अहवाल लवकरात लवकर स्वीकारून इतर मागासवर्गीय जातीचे क्रमांक 1, 2, 3 आणि 4 असे अ, ब, क, ड उपवर्गामध्ये विभाजन करण्यात यावे, ही आमची पहिली मागणी.
सुतार समाज सेवा मंडळ धुळे जिल्हा, तसेच श्री विश्वकर्मा फाउंडेशन धुळे, तसेच सुतार समाज विश्वकर्मा सुतार समाज संघटना धुळे ग्रामीण या तीनही धुळे जिल्ह्याच्या संघटना सामील होऊन आपल्याला हे निवेदन देण्यात येत आहे. आपण कृपया आपण ते स्वीकारावं अशी आमची विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन कापडीस, सदस्य, विश्वकर्मीय समाज समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य, सचिव, विश्वकर्मा फाउंडेशन धुळे.
मध्यभागी.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विश्वकर्मीय समाज समन्वय समितीमार्फत आजच्या दिवशी ओबीसी प्रवर्गातील विश्वकर्मीय समाज जाती समूहाच्या आरक्षण विषयक संविधानिक मागण्याबद्दल संपूर्ण राज्यभर निवेदन देण्यात येत आहे. तर या निवेदनाची पार्श्वभूमी अशी की भारतामध्ये खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाला ओबीसी समाजाची जी अस्तित्वाची जाणीव निर्माण झाली ती फक्त मंडल आयोगामुळे. आणि दुसरी घटना म्हणजे इंदिरा सहानी केस. तर बिंदेश्वरी प्रसाद मंडल यांनी 1979मध्ये अभ्यासपूर्वक अशा शिफारशी मांडल्या, परंतु त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान श्री मोरारजी देसाई होते, परंतु त्यांनी मांडलेल्या शिफारशी 1980मध्ये पूर्ण झाल्या आणि त्यानंतर बिंदेश्वरी जे मंडल होते यांचं निधन झालं आणि सर्व शिफारशी या बंद गुलदस्त्यात बंद झाल्या.
आणि 1990मध्ये तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांच्या कालावधीमध्ये त्या शिफारशी स्वीकारण्यात आल्या. परंतु खऱ्या अर्थाने न्याय मिळाला तो म्हणजे इंदिरा साहनी केसमध्ये. Indira Sawhney case versus Union of India या केसमध्ये असं सांगण्यात आलं की ओबीसींना आरक्षण नोकरीमध्ये 27% मिळालं पाहिजे. परंतु हे आरक्षण देत असताना ते आरक्षण मागासवर्गीयांचं आरक्षण 50%पेक्षा जास्त होता कामा नये. तसेच त्याच्यामधून क्रिमिलेयर गट वगळण्यात आला आणि हे आरक्षण देताना सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणा हे दोन क्रायटेरिया प्रामुख्याने लक्षात घेण्यात आले. परंतु हे आरक्षण फक्त नोकरी मिळेपर्यंतच देण्यात यावे असं त्यात नमूद करण्यात आलं होतं. 1993मध्ये असं असून देखील 1993मध्ये शासनाने नवीन मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली आणि तदनंतर 77ची अमेंडमेंट असेल, 81ची अमेंडमेंट असेल, 85ची अमेंडमेंट असेल, जी आरक्षण आणि पदोन्नती याचं पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये प्रमाण ठरविण्यात आलं. आणि असं होत असताना कुठंतरी सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित होणं हे मार्गदर्शक तत्व जे राज्यघटनेच्या 36 ते 51 नुसार अभिप्रेत आहे त्याला कुठंतरी बाधा निर्माण होत आहे. आणि म्हणूनच या अनुषंगाने आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सकल सुतार किंवा विश्वकर्मीय बांधव या खालील मागणीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊ इच्छितो. त्यामध्ये प्रामुख्याने भारतीय संविधानाच्या कलम 340 अंतर्गत 2 ऑक्टोबर 2017 रोजी महामहिम राष्ट्रपतीच्या मान्यतेने दिल्ली उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायाधीश जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आयोगाचा इतर मागासवर्गीय जातीच्या उपवर्गीकरणाचा मसुदा अहवाल सन 2019मध्ये जो तयार झालेला आहे तो लवकरात लवकर स्वीकारण्यात यावा व इतर मागासवर्गीय जातींचे क्रमांक 1, 2, 3, 4 म्हणजेच अ, ब, क, ड या उपवर्गामध्ये विभाजन करण्यात यावे. त्यानंतर आमची दुसरी मागणी आहे, भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाला ओबीसींच्या जातीनिहाय जनगणनेसाठी अखिल भारतीय सर्वेक्षणासाठी अर्थसंकल्पीय तरतूद करून महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाने पत्र लिहून विनंती करावी. हे जे सरकार आहे हे मायबाप सरकार आहे, यांनी लाडक्या बहिणीला न्याय दिलेला आहे, या सरकारने लाडक्या भावांना न्याय दिला आहे, ज्येष्ठ नागरिकांना न्याय दिला आहे. तर अशा पद्धतीने हा ओबीसी समाज जो काही या सरकारकडून उपेक्षित राहणार नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी विनंती करण्यात आलेलो आहे की आमचं हे जे निवेदन आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत आज जे आपले जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्यासाठी आम्ही हे शांतताप्रिय मार्गाने या ठिकाणी निवेदन देत आहोत. धन्यवाद.
सदरचं जे नियोजन आहे, महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय समन्वय समिती अंतर्गत सुतार समाज सेवा मंडळ धुळे याचे अध्यक्ष सेक्रेटरी, तसेच विश्वकर्मा फाउंडेशन धुळे, तसेच विश्वकर्मी सुतार समाज धुळे ग्रामीण जिल्हा याचे सगळे अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्यामार्फत आजचं हे निवेदन प्रशासनाला देण्यात आलेले आहे. प्रशासनाने सदरचं निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पोहोचावं व आमच्या मागण्यांना न्याय द्यावा अशी मी अखिल सुतार समाजातर्फे विनंती करतो. विश्वकर्मा सुतार समाजाला न्याय.